तुरीची आणि मुगाची डाळ आपण शिजायला टाकली, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले दोन कापून. आपल्याला सांबार करायचं आहे. एक तासापूर्वी मी आता आज सुट्टीच आहे, रंगपंचमी आहे. आता एक तासापूर्वी मी फक्त ही उडदाची डाळ भिजवते, एकाच तास भिजवली होती. आता ही आपल्याला मिक्सरमधून काढायची. भिजवली ते आपले वडे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया meduvada आणि सांबार. तर सोप्या पद्धतीने meduvada बनवायचा आहे. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. आता आपण पाहूया मेदूवडे. अं, टोमॅटो घेतलेले आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार, प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव अवश्य सांगा. नमस्कार, हॅलो, श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण रंगपंचमीचा ब्लॉग बनवणार आहे, तरी सर्वांनी अवश्य पहा. आपण लाईव्ह येऊया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. नमस्कार. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन व्हिडिओ अवश्य पहा, लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओला संपूर्ण पहा प्लीज. नमस्कार. आता आपण मिक्सरमध्ये चहा करूया. चहा करते मम्मी. चहा कोणा कोणाला आवडतो प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? नमस्कार. हे पहा, आता आपण ही डाळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पाहू शकता तुम्ही किती वेळ भिजत असते ही डाळ.
एक तास.
एक तास आपण भिजत असलेली ही डाळ आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. पाणी नितळून घेतलेलं आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर एकीकडे चहा ठेवलेला आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला पाहूया. हे पहा, अशा प्रकारे बारीक मिश्रण मिश्रण करून घेतलेलं आहे आपण. आता आपण मस्त स्वच्छ किचन टाकून घेऊया मस्तपैकी. पहा, नमस्कार. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार. पाहू शकता वड्यांचं पीठ रेडी आहे. चहा करून राहिलो आपण. चहा कोणा कोणाला चहा आवडतो प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. या चहा घ्यायला. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ प्रभात. नमस्कार. झाले का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय राजगुरु काळे, नमस्कार. कुठून बोलताय सर? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. राजगुरु काळे.
अकोल्याहून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हा, अकोले अकोल्याहून बोलताय राजगुरू काळे सर, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं खूप स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार सर, हाय, श्री स्वामी समर्थ. रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वजण लाईव्ह येत आहेत. तर आता आपण हे पहा, फेटून घेत आहे, फेटून घेत आहे ना हे.
हम्म. अजून एक अजून थोडं काढायची, अजून काढायची थोडं.
डाळ काढून घेऊया आपण. ही पांढरी उडदाची डाळ आहे ना,
हम्म. आज संडे, आज संडे नाही, आज शनिवार आहे. आज सुट्ट्या आहे सगळ्यांना ना.
तुला असं वाटतं संडे का?
हो, आज मला असं वाटलं संडेच आहे काय, आज सुट्टी आहे रंगपंचमीची, मला वाटलं संडेच आहे काय, म्हणून डाळ भिजत घातली. पाहिलं तर आज सॅटरडे.
नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. पाहू शकता संगमनेरमध्ये एक पुस्तिका नावाची कंपनी आहे. आपण त्यांची सुद्धा पेड प्रमोशन केलेलं आहे. ते प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. ते प्रॉडक्ट तुम्ही अवश्य खरेदी करा. ते म्हणजे रेडी टू कुक प्रॉडक्ट आहे. आता हे आपण घरी घरच्या घरी तयार केले आहे. डाळ भिजत घालून आपण मेदूवडा तयार करत आहे. पण त्यांचे प्रॉडक्ट असे आहे, तुम्ही त्यांनी इडली, सांबार काही देखील करू शकता. फक्त तुम्हाला ते पाहू शकता, आपण पीठ काढून घेतलेलं आहे. आता तुम्हाला सर्वात सोपी पद्धत मग मी सांगेल. हे पहा, फेटून घ्यायचं आहे. या प्रकारे आपण फेटून घेणार आहोत.
हलका होतो मला,
म्हणजे मेदूवडा खुसखुशीत होतो, हलका होतो, वजनाने हलका होतो.
हलका.
आणि आपण सांबारमध्ये टाकलं तर सांबारच्या वरच्या वर तरंगतो आहे ना.
हम्म.
अवश्य ट्राय करून पहा. असे तुम्ही जर डाळ भिजत घातली असेल तर अवश्य हा फेटून पहा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव अवश्य सांगा, कोण कोण लाईव्ह आलेला आहे. तुमचं नाव अवश्य कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? या प्रकारे आम्ही व्हिडिओ शूटिंग करतो. फक्त एक मोबाईल आहे, फक्त मोबाईलमधून शूटिंग करतो, बाकी युट्यूबला टाकून येतो. कुठलाही खर्च न करता तुमच्याकडे फक्त अँड्रॉइड मोबाईल असेल तर आजच यूट्यूब चॅनल चालू करा. पहा, आपण मीठ टाकत आहोत. ज्यांना कोणाला यूट्यूब चॅनल विषयी हेल्प हवी असेल त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा की आम्हाला यूट्यूब चॅनल चालू करण्यामध्ये हेल्प हवी आहे, किंवा तुमचा यूट्यूब चॅनल असेल, तुमच्याकडे फक्त साधा अँड्रॉइड फोन असेल तरी चालेल, तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करू शकता आणि तुम्हाला कोणत्या सेटअपची गरज नाही, तुम्हाला कसलीच गरज नाही. तुमचं जर यूट्यूब चॅनल असेल किंवा तुमच्या मित्रांचं यूट्यूब चॅनल असेल तर आपण त्यांना नक्कीच हेल्प करूया. फक्त कमेंट बॉक्समध्ये अवश्य तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव सांगा. मी तुमची लिंक म्हणजे चॅनलची लिंक तुमच्या कमेंट माझ्या कमेंट पोस्टमध्ये ठेव अवश्य ठेवेल. हे पहा, आपण थोडासा सोडा टाकायचा आहे, सोडा टाकायचा आहे थोडासा खायचा.
जास्त नाही टाकायचा, थोडा थोडा, जास्त नाही, जास्त नाही टाकायचा.
नमस्कार, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हॅलो, कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. जर कोणाला यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल आणि व्हिडिओ व्हायरल होत नसेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. मी तुमचं यूट्यूब चॅनलचे लिंक किंवा तुमच्या व्हिडिओची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवेल. तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल. जर तुमचा व्हिडिओ ओरिजिनल असेल किंवा व्हिडिओ ओरिजिनल हवा, फक्त व्हिडिओ ओरिजिनल हवा, चॅनलची मेंबरशिप घ्या. चॅनलची मेंबरशिप घेतल्यानंतर आपण तुमच्या व्हिडिओचे जे व्हिडिओची लिंक आहे ती मी तुमच्या कमेंट बॉक्समध्ये ठेवेल. नमस्कार, प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य रिप्लाय देत जावा. आता आपण नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता श्री स्वामी समर्थ, नमस्कार.
चाळणी चाळणी चाळणीच काय करायचंय? चाळणीच काय करायचंय?
चाळणीवर ठेवायचं सगळं.
हा,
चाळणीवर असं पाणी.
हे पहा, आपण चहाची गाळणी घेतलेली आहे. याच्यावर आपल्याला वडा ठेवायचा आहे. स्वच्छ करून घेते का?
हो.
छानपैकी. या.
ये ना लोखंडाची.
हो हो हो.
असे वरती आले तर मस्त मस्त.
दहीवडा पण बनवू शकतो आपण.
हो, आता आपल्याला गोड हेच आपल्या पाण्यामध्ये टाकून निथळून घ्यायचं आणि गोड दही छान घट्ट करायचं, त्याच्यामध्ये सुद्धा आपण टाकू शकतो. आपला दही वडा होईल आणि त्याच्यावरून आपल्याला नंतर
तर नमस्कार, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर मिळूया पुन्हा आपण बाळेश्वरचा ब्लॉग करूया.
सांबारला फोडणी द्यायची राहिली ना.